प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता येऊन सगळ्यांसमोर हर्षवर्धनच्या कानाखाली मारत म्हणते, तुझी माणूस म्हणून घ्यायची लायकी नाही, या मिहिकाच्या अब्रूवर हात टाकलास. असं बोलत मुक्ता सागरच्या गळ्यात पडून रडू लागते. तर हर्षवर्धन सावनीला म्हणतो, माझ्यावर खोटे आरोप करणाऱ्या लोकांसोबत मला नातं जोडायचं नाही आहे, मोडलं हे लग्न. तर सावनी मुक्ताला जाब विचारत म्हणते, माझं आणि हर्षवर्धनचं लग्न लावून देशील असं प्रॉमिस केलं होतंस ना तू? तर मुक्ता तिच्यावर भडकून म्हणते, तुझं त्या नीच माणसाशी लग्न न झालेलंच बरं. आता पुढे नक्की काय होणार ते पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.